मित्रांनो, झी मराठीवरील shiva ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये निरोप घेताना दिसणार आहे. shiva ही मालिका बंद होत असल्याने मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहेत. यामध्ये shiva मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील shiva ही मालिका येत्या नऊ ऑगस्टला बंद होताना दिसणार आहे. मालिका ही अचानक बंद होत असल्याने मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहेत. आमची मालिका बंद नका करू असं ते म्हणतायत. यासोबतच सोशल मीडिया अकाउंटवरती shiva मालिका बंद नका करू असा ट्रेंड सध्या चालू आहे. त्यामुळे झी मराठी तसेच निर्मात्यांनी shiva मालिकेची वेळ बदलावी अशी मागणी मालिकेचे प्रेक्षक करतायत. यासोबतच shiva मालिका बंद झाली तर आम्ही झी मराठीची कोणतीच मालिका पाहणार नाही असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. त्यामुळेच निर्मात्यांना तसेच झी मराठी या वाहिनीला shiva मालिका ही पुन्हा घेऊन यावी लागेल, नाहीतर shiva मालिकेची वेळ ही बदलावी लागेल. shiva मालिकेचा दुसरा भाग घेऊन या असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच झी मराठीची shiva ही मालिका बंद होत असल्याने मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहेत. मालिका बंद नका करू असं ते म्हणतायत. तर मित्रांनो, तुम्ही shiva मालिका पाहता का, तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.